विद्यमान आमदारांचा एक लाख मतांनी पराजय होणार, राजू खरे. मोहोळ विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या तारापूर येथील गगाई सपाटे हायस्कूलला मोहोळचे भावी आमदार राजू खरे यांनी स्वखर्चातून विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचेसचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष माजी महापौर मनोहर सपाटे, विविध गावांचे सरपंच, पदाधिकारी उपस्थित होते.
आहे आणि मी खात्रीने तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये माजी आमदाराच्या उमेदवाराचा किमान एक लाखानं पराभव करून राजू खरे निवडून येणार.
विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून आलेले विकास निधी सर्वत्र बोर्ड लागले, पण त्याच गावातील नागरिकांना असं बोललं जात आहे की उदाहरणार्थ खरसोळी त्याकडे अं, क- म्हणजे विद्यमान आमदारांनी अं, बोर्ड लावलंय पण कुठं रस्ते झाले नाहीत असं त्या खरसोळी गावातून अं, नागरिकाकडून सांगितलं जात आहे.
कालचं
आता आता खरसोळीचे ग्रामस्थ आहेत, कुठे आहेत तिथं?
त्याबद्दल काय सांगता?
पवार, छगन पवार, तुम्ही खरसोळीचे आहेत, बोला जरा तुम्ही.
थांबा, ती परत घेऊ, ती परत घेऊ. यांचं भावाला बोलायचं आहे आपल्याला.
नाही, आता कसं आहे की जे बोर्ड लागले गेलेले आहेत त्या बोर्डवर जी कामाची यादी दिलेली आहे त्या यादीमधली काही कामं त्या गावात झालेली नाहीत असं मलाही खरसोळीमधल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं. उदाहरणार्थ अमुक अमुक रस्ता, उदाहरणार्थ अमुक अमुक समाज मंदिर, अशा कुठल्याही पद्धतीचं काम आमच्या गावात झालं नाही असं तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना एवढंच प्रश्न केला की ज्या वेळेला खरसोळीमध्ये आमदार येईल किंवा त्या आमदाराचा मालक माजी आमदार येईल त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारा की हे जे बोर्ड तुम्ही लावलेले आहेत हे माणसाची दिशाभूल, जनतेची दिशाभूल करणारे बोर्ड आहेत आणि त्याचा जाब तुम्ही आजी माजी दोन्ही आमदाराला विचारा.
काल माझ्या आमदारांनी म्हटलं की इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कुठं तर गावचा विकास केला जातो, कुठं तर रस्ता करून दिला जातो, कुठल्या तर गावाला पाणी दिलं जातं. मग पंचवीस वर्ष कुठे गेलं होतं
कोण?
तुम्ही?
नाही, माझी विद्यमान आमदाराचं हे अपयश आहे की मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता आणि पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी नव्हतं, तेव्हा मोहोळचा आमदार काय झोपला होता का? ह्या आमदाराची अवस्था अशी आहे की हा मूळचा इंदापूरचा आहे आणि मग याला जर मोहोळ मतदारसंघात यायचं असेल तर याच्या मालकाची परमिशन घ्यावी लागती, मग याचा मालक ये म्हणलं तर हा आमदार येतो. मग पंधरा पंधरा दिवस मोहोळला पाणी नव्हतं, मोहोळच्या ग्रामीण भागामध्ये पाणी नव्हतं, उत्तर सोलापूरच्या चोवीस गाव गावामध्ये पाणी नव्हतं, मग पंधरा पंधरा दिवस हा आमदार कुठे झोपला होता का? याचे कोण हात अडवले होते का? यांनी का नाही पाणी पाजलं? तू जर तुम्ही जर आमदार होता ना, तुम्ही पदावर होता ना, मग का नाही मोहोळच्या जनतेला तुम्ही पाणी पाजलं? आणि माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मोहोळच्या जनतेला पाणी पाजत असेल तर माझ्यावर टीका करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. तुम्ही पदावर असताना किती केलं नाही ते मी पदावर असताना केलंय.
विद्यमान आमदार म्हणाले की मी भूमिपुत्र आहे, माझी मोंडीवड्याला सहा एकर जमीन आहे, त्यामुळे मी भूमिपुत्र आहे.
नाही, आता भूमिपुत्र आहे, सहा एकर जमीन आहे, त्याचं खरेदी खत कितीला झालं हे तुम्ही जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल.
या आमदाराचं जे स्टेटमेंट आहे की मी भूमिपुत्र, अहो भूमिपुत्र तुम्ही नाही, तुम्ही इंदापूरचे आहात. तुम्ही इंदापूरचे म्हणून गेल्या बारीने या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आला. हे सगळं मोहोळ मतदारसंघाला, सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे ना, मग कशासाठी दिशाभूल करताय तुम्ही? आणि किती या आमदारांना तर मोहोळ मतदारसंघाचा तुम्हाला सांगतो सत्यानाश केला. या माणसाच्या काळामध्ये सब रजिस्टर ऑफिस अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये अपर म-, स-, मुख्य तहसील कचेरी अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये दवाखाना अनगरला गेला. या माणसानं मोहोळ शहराचा जो चेहरा मोहरा होता, मोहोळची जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप हे या आमदार यशवंत मानेनं केलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता उद्या या निवडणुकीमध्ये फक्त वाट बघते. यशवंत मानेला चारी मुंड्या चित केल्याशिवाय मोहोळची जनता स्वस्थ बसणार नाही. राहिला विषय आमचा सतरा गावाचा, मानेने आणि माजी आमदारांनी इथं येऊन पाहावं की सतरा गावात आम्ही काय काम केले ते. व चार बगल बच्चेच्या जीवावर काही बोलू नये.